सकाळी 10:15 वाजता कोपर येथून वसईला जाण्यासाठी शटल पकडली. कोपर ते वसई अंतर आहे 45 मिनिटं, त्यामुळे येथून तुम्हाला वसईला जाण्यासाठी सोयीस्कर पडेल. जय भीम, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, केम छो. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये skyinpeace. तर आज जाणार आहे 2500 वर्षांपूर्वीच्या बुद्धस्तूपाला वंदन करण्यासाठी, तर ते आहे नालासोपारा या ठिकाणी. तर आता उतरलो आहे नालासोपारा स्टेशनला. मागे जे काही रस्ता दिसत आहे तिकडे आपल्याला रिक्षा पकडायची आहे आणि थेट जायचं आहे स्तूपाकडे. नालासोपारा स्टेशनच्या पश्चिमेला उतरून तुम्हाला स्टेशनच्या बाजूलाच ऑटो मिळतील. 15 रुपये शेअरिंग याप्रमाणे स्तूपाकडे जाण्यासाठी हा ऑटो तुम्हाला मिळेल आणि जवळपास 15 ते 20 मिनिटाचं अंतर कापून तुम्ही आपल्या ह्या प्राचीन बुद्ध स्तूपाकडे जाऊ शकता. इथे गौतम बुद्धाच्या मूर्तीचं काम चालू आहे आणि समोर सुंदर अशी कमान दिसते तुम्हाला. या कमानीवरती असलेलं शिल्पकाम तुमचं नक्कीच लक्ष वेधून घेईल. सुंदर असं नक्षीकाम आणि त्याचप्रमाणे बुद्ध धर्मामधील महत्त्वाची प्रतीके आणि हत्ती, घोडे, त्याचप्रमाणे बैल हे तुम्हाला या कमानावरती पाहावयास मिळतील. किती सुंदर असं हे नक्षीकाम बघून खूप छान वाटतं. आणि कमानीच्या पुढेच विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. आणि समोर तुम्हाला कमान दिसेल. कमानीच्या पुढे पण आपल्याला 10 ते 15 मिनिटं चालावं लागतं, कारण रिक्षा तिथपर्यंत जात नाहीये.
आणि हे बघा, जेव्हा रस्ता संपतो म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये तेव्हा आपण पोहोचतो, त्यावेळेस समोर असं एक वाट दिसेल आणि त्या वाटेनेच आपल्याला समोर जायचं आहे. आजूबाजूला उंचच उंच अशी झाडे दिसत आहेत आणि तिथेच तुम्हाला नालासोपाऱ्याचा प्राचीन 2500 वर्षांपूर्वीचा स्तूप तुम्हाला पाहायला मिळेल. जरा समोर स्तूप आहे इथे. ही जी काही पुरातन मूर्ती दिसते आहे, इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की ही मूर्ती जी आहे, हा पूर्ण जो शिला आहे, हा जो काही पूर्ण दगडाचा आहे, हा पूर्ण या उत्खननामध्ये सापडलेला आहे. ही गौतम बुद्धांची आधीची मूर्ती, त्यांचं रूप आणि हे आता या गौतम बुद्धांच्या मूर्तीचं इथे स्थापना केली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आधी जे काही स्तूप असायचे ते ह्या विटांच्या सहाय्याने बनवले असायचे. आणि स्तूपाचं असं असतं की या स्तूपांमध्ये गौतम बुद्धांच्या अस्थी किंवा त्यांनी वापरलेले जे काही गोष्टी असतील त्या, किंवा जे काही अरहंत भिक्खू असायचे, अरहंत भंते असायचे, त्यांच्या अस्थी किंवा त्यांनी वापरलेल्या गोष्टी ह्या स्तूपामध्ये ठेवल्या जायच्या आणि त्याच्यावरती हे स्तूप बांधलं जायचं. तर सोपाऱ्यातील स्तूपाला विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1955 रोजी भेट दिली होती.
आणि त्यानंतर हा स्तूप मोठ्या प्रमाणात लोकांना माहीत झाला. हा स्तूप आहे आणि आजूबाजूला ह्या स्तूपाचा परिसर उंच उंच अशी नारळाची झाडं आहेत. चक्रवर्ती सम्राट अशोकांनी जवळपास भारतामध्ये 84,000 स्तूप बांधले होते आणि त्याचप्रमाणे त्यांचे 9 ते 10 असे शिलालेख आहेत. त्याच्यापैकी जो काही 9वा शिलालेख आहे तो शिलालेख या ठिकाणी सापडला गेला होता आणि तो तुम्हाला बघायचा असेल तर मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज हे जे काही वस्तू संग्रहालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो पाहायला मिळेल. मी देखील बघितला आहे आणि त्याचा फोटो देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेलच. त्याचप्रमाणे मुंबई येथीलच एक ठिकाण जे काही घारापुरी लेणी असं म्हणतात, एलिफंटा लेणी म्हणतात, त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचा स्तूप तुम्हाला पाहावयास मिळेल. जो स्तूप असा बहुतांश लोकांनी बघितला नाही आहे, त्यांना माहीत देखील नाही आहे. तर मुंबईमध्येच जी काही एलिफंटा लेणी, घारापुरी लेणी ज्याला असं आपण म्हणतो, त्या ठिकाणी अशाच प्रकारचा एक विटांचा स्तूप तुम्हाला पाहायला मिळेल. तो स्तूप जी काही मुख्य लेणी आहे एलिफंटाची, ज्या ठिकाणी जसं त्रिमूर्ती असं म्हणतो, त्या लेणीच्या पासून खूप लांब आहे. एका जंगलामधून आपल्याला तो ट्रेक करावा लागतो जवळपास अर्धा पाऊण तासाचा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला असं भव्य त्या ठिकाणी देखील असं विटांचं स्तूप तुम्हाला बघायला मिळेल. ते स्तूप आपण बघत नाही कारण आपल्या त्या गोष्टीची, त्या स्तूपाची आपल्याला माहितीच नाही आहे. आणि जर त्या स्तूपाची तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ज्या ठिकाणी गेलो होतो एलिफंटा लेणी, ते काय स्तूप तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपलं अजून एक चॅनल आहे दान पारमिता फाउंडेशन आणि दस्तूर खुद्द, या चॅनलच्या मार्फत देखील तुम्हाला घारापुरी जे काही लेणे आहे, तो काही स्तूप आहे, तो देखील तुम्हाला माहिती मिळेल. त्या दोघांच्या चॅनलची लिस्ट मी या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवेल. या स्तूपाचा देखील एक इतिहास आहे. सुरपारक नगरी म्हणजे आता जे काही सोपारा आहे, त्या सोपारा नगरीमधील व्यापारी एक होता आणि त्याची दोन मुलं होती. त्यांपैकी एक मुलगा म्हणजेच पूर्णा हा व्यापार करण्यासाठी आपल्या देशाच्या उत्तरेकडे गेला होता आणि तो उत्तरेकडे एका ठिकाणी थांबला. तर त्यावेळेस जथ्थाच्या जथ्था एका ठिकाणी असं जातो त्याला दिसलं. तो देखील त्या जथ्थ्याच्या मागे गेला आणि त्याला दिसलं की त्यावेळेस गौतम बुद्ध त्या ठिकाणी लोकांना प्रवचन देत होते. त्यावेळेस त्या पूर्णाने देखील ते प्रवचन ऐकलं आणि तो भारावून गेला आणि त्यावेळेस त्याने बुद्ध धर्माची दीक्षा घेतली. उत्तरेकडे देखील त्यांनी आपल्या बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं. आणि त्याने त्यानंतर वाटलं की आपल्या भागामध्ये देखील जे काही आपला नालासोपारा जे काय आहे आत्ताचं सोपारा आपण त्याला म्हणतो, ते पश्चिमेला वसलेलं आहे, तर त्या पश्चिमेच्या ठिकाणी जाऊन या बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा. त्यासाठी त्यांनी गौतम बुद्धांकडून परवानगी घेतली आणि ते आपल्या भागामध्ये आले आणि त्यांनी या भागामध्ये आल्यानंतर धम्माचा प्रसार आणि प्रचार केला. त्याच्यानंतर काही 7 ते 8 वर्षानंतरच त्या पूर्णा या व्यापाऱ्याचं निधन झालं, या भिक्खू भंत्यांचं निधन झालं आणि त्यांच्या भावांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक विहार बांधलं. त्याचं विहाराचं नाव आहे चंदन विहार असे इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि त्या विहारामध्ये गौतम बुद्ध देखील राहून गेले. आणि त्याच्यानंतर हा जो काही स्तूप आहे हा स्तूप देखील गौतम बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे स्तूप. तर यावेळेस इथे आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी आहे, एक वेगळंच वाईब निर्माण झालेलं आहे आणि खूप भारावून देखील असं झालेलं इथे वाटतंय, असं खूप प्रसन्न वाटतंय इथे. तथागत गौतम बुद्धांना त्यावेळेस ज्या पूर्ण व्यापाऱ्याने बघितलं होतं, ज्या पूर्ण बुद्ध भिक्खूने बघितलं होतं, तो त्यावेळेस एवढा भारावून गेला होता. तर बुद्ध हयात नसताना देखील आपण त्यांचं वाणी ऐकून, त्यांचे विचार ऐकून आपण किती भारावून जातोय आता. तर खूप मोठं सौभाग्य मी मानेल की माझं पुण्य मानेल की मला अशा ठिकाणी येता आलं. तेव्हाच्या विटा अजूनही कशा सुस्थितीत तुम्हाला पाहायला मिळतात. जवळपास 2500 वर्षांपूर्वीच्या ह्या विटा आणि त्याचप्रमाणे एवढं वर्ष जी काही संकटं आली होती, जसं म्हणतो आपण वादळ, वारा, पाऊस यांचा सामना देखील करून 2500 वर्षांपूर्वीचा हे स्तूप आजही तग धरून राहिलेला आहे. सुरुवातीच्या विटा बघा आणि आताच्या ह्या विटा बघा, खूप तफावत आहे. ही 2500 वर्षांपूर्वीची वीट आणि आजकालच्या विटा. महान सम्राट असे चक्रवर्ती राजा अशोक यांनी त्यांच्या राज्यामध्ये बुद्ध धर्माला राजाश्रय दिला होता आणि त्यांनी जवळपास भारतभर 84,000 स्तूप बांधले होते. तर या स्तूपाची रचना, ह्या स्तूपाची निर्मिती ही कशी झाली ते देखील आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, आपल्याला त्याची माहिती असली पाहिजे. तर गौतम बुद्ध किंवा अरहंत भिक्खू यांचे जे काही अस्थी असायचे किंवा त्यांचे जे काही त्यांनी वापरलेल्या गोष्टी असतील, जसं काही भिक्षापात्र झालं, तर यांच्यावर त्यावेळेस काय करायचे, स्तूप बांधले गेले जायचे. तर हा जो काही स्तूप आहे सोपारा नगरीचा, सोपारक नगरीचा, सोपारा नालासोपारा येथील जो काही स्तूप आहे तो देखील या ठिकाणी असं इतिहासकारांचं म्हणणं आहे की हे गौतम बुद्धाच्या भिक्षापात्र किंवा त्यांच्या जे काही अस्थी होत्या त्या अस्थीवरती बांधण्यात आलेलं आहे. तर अशा पवित्र ठिकाणी येऊन एक वेगळंच पुण्याचं असं कार्य माझ्याकडून झालं असेल, त्याच्यामुळेच मी कदाचित या ठिकाणी येऊ शकलो असेल. तर खूप छान वाटतंय, खूप असं एक प्रसन्न वाईब्स येत आहेत. तर या ठिकाणी असा एक स्तंभ आहे आणि त्या स्तंभावरती गौतम बुद्धांची या ठिकाणी एक मूर्ती आहे.
जवळपास 84 मीटर परिघ असलेला हा स्तूप आणि या स्तूपाचा आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो देखील खूप छान आहे. आणि या ठिकाणी हे असे चौकोनी जे काही बांधलेलं आहे, विटा घेऊन जे काही बांधलेलं आहे त्याचं काही माहिती नाही आहे. इथे देखील बघू शकता तुम्ही, या ठिकाणी हे चौकोनी बांधकाम केलेलं आहे, विटांचं आहे. आणि या ठिकाणी हे गोलाकार आहे. इथे देखील गोलाकार असे हे वास्तू बांधण्यात आलेले आहेत. कान्हेरी जी काही लेणी आहे त्या कान्हेरी लेणीवरती असे हे गोलाकार कान्हेरी लेणीमध्ये आपण बघू शकतो, बघितलं आहे की गोलाकार असे ह्या वास्तू त्या ठिकाणी आहेत. त्याला निर्वाणभूमी असं नाव दिलं आहे. जवळपास कदाचित हे देखील ते निर्वाणभूमी असू शकतं. एवढं काही इतिहास मला माहिती नाही या गोष्टीचा, परंतु असू शकतं ज्या प्रकारे आपण अंदाज लावू शकतो, कारण कान्हेरी लेणीमध्ये असेच हे गोलाकार हे स्तूप आहेत, विटांच्या साहाय्याने बांधलेले आहेत, तर त्याला निर्वाणभूमी असं म्हणतात. तर कदाचित हे देखील ते असू शकतं. आणि हा 84 मीटर परिघ असलेला हा भव्य असा स्तूप पावसाच्या माराने जवळपास या विटा थोड्या म्हणजे त्याचं माती झाली आहे आणि ह्या विटा थोड्याशा निघून गेलेल्या आहेत. तर आपल्यासोबत देखील हिंगोलीवरून ताई आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आजी देखील आलेल्या आहेत, त्या देखील हिंगोलीहून आल्या आहेत, नांदेडहून आले आहेत.
जय भीम.
आणि हा छोटा चिमुकला तो देखील आला आहे आरव. तर सगळ्यांना जय भीम.
अरे ओंगळे, ए, जय भीम घाल. जय भीम, जय भीम घाल, जय भीम.
आजी तुमचं वय किती?
वय किती म्हणाय रे तू? वय.
तुम्ही किती वर्षाचे आहात?
जय भीम घाल.
जय भीम.
जय भीम घाल.
जय भीम.
किती वर्षाचं म्हटलं तुम्ही?
तू किती वर्षाची आहेस?
मी का
हा.
हां,
मान मला काय ते तेवढं दादा किती दादा सांगत होता.
60-65.
हा, 60-65.
60च्या मला वाटते वरूनच आहे बाबा.
अच्छा.
हा, 60च्या वरूनच आहे.
तर आजी देखील गावावरून आले आहेत हे स्तूप बघण्यासाठी.
कलगावहून, कलगाव.
कलगाव, कलगाव.
कलगाव हिंगोलीच्या पुढे आहे ते.
हा, हिंगोलीच्या पुढं खेड आहे कलगाव.
तर बघा एवढं या वयात देखील हे आपले स्तूप बघण्यासाठी येत आहेत.
हिंगोली जिल्हा आहे ना, त्याच्या पुढं. हा.
तर यांना बघूनच आपल्याला एक ऊर्जा मिळते नवीन. तर आजी तुम्हाला जय भीम.
जय भीम.
आशीर्वाद असो.
नालासोपारा बंदर, त्याचप्रमाणे कल्याण हे जे काही बंदर आहे, सो नालासोपारा बंदर ते कल्याण बंदर, त्याचप्रमाणे पुढचा जो काही मार्ग येतो जुन्नरचा, नाणेघाट, जुन्नर आणि त्याच्यानंतर पैठण, हा जो काही पूर्ण व्यापारी मार्ग होता, या व्यापारी मार्गावरतीच बहुतांश लेण्या ह्या बांधण्यात आल्या गेल्या, कोरण्यात आल्या होत्या. तर नालासोपारा या बंदराचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण सम्राट अशोक यांची मुलगी संघमित्रा ही याच नालासोपारा बंदरावरून श्रीलंकेला गेली असं इतिहास आहे.
तर ह्या नालासोपारा बंदराच्याच ठिकाणी हे जे काही भव्य असं स्तूप आहे, ते भव्य स्तूप, या स्तूपाची निर्मिती जी काही आहे पूर्णा या भिक्खूने केली आहे. आणि या बुद्ध स्तूपामध्येच आपल्याला जवळपास सोन्याची फुलं करंडक मिळालं आहे. त्याचप्रमाणे गौतम बुद्धाचे जे काही अस्थी आहेत त्या देखील मिळाल्या आहेत. पण जो काही शिलालेख आहे, जो काही 8वा आणि 9वा शिलालेख आहे, सम्राट अशोकाने जो काही कोरला होता, तो तुम्हाला मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज जे काही संग्रहालय आहे त्या संग्रहालयामध्ये तो ठेवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर ते पूर्ण एक बुद्ध धर्माचं एक आता त्या ठिकाणी दालन केलं आहे. त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या मूर्त्या, जे काही अवलोकितेश्वर बोधिसत्व आहे त्यांच्या मूर्त्या आणि बऱ्याच प्रकारचं बुद्धिझमच्या संदर्भात जे काही साहित्य आहे ते तुम्हाला त्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर आता इथेच थांबतो. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर तो आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जय भीम, नमो बुद्धाय.